प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात आत्ताच्या घडीची mothi batmi. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून राज्यभरात निघालेल्या लाभार्थी सन्मान योजना रथाचे नुकतेच नगर जिल्ह्यात स्वागत झाले. नेवासा तालुक्यातील चांदा या गावात यात्रेचे स्वागत मोठ्या उत्साहात झाले. यावेळी स्थानिक नागरिकांसह स्थानिक स्वराज्य संस्थांचे पदाधिकारी, माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महायुती सरकारच्या माध्यमातून जनतेच्या हितार्थ राबवण्यात आलेल्या विविध योजनांची माहिती ग्रामस्थांना देण्यात आली. याशिवाय विविध कल्याणकारी योजनांसाठी लाभार्थ्यांची नोंदणी देखील या निमित्ताने करण्यात आली. या निमित्ताने चाय पे चर्चा सारख्या कार्यक्रमातून शासकीय योजनांची माहिती देण्यात आली. याशिवाय मेहंदी कलेसह विविध प्रकारचे मनोरंजनाचे खेळ, जादूचे प्रयोग, मोठ्या एल ई डी स्क्रीनवर केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनांची माहिती देखील देण्यात आली.
ज्या भारतीय जनता पार्टी आणि युतीने ज्या योजना केल्या आणि त्या लाभ आपल्याला त्या मिळाला आणि जे करून दाखवलं आणि आपल्याला प्रात्यक्षिक त्या योजनांचे या ठिकाणी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय नेते उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या संकल्पनेतून ही संवाद यात्रा आपल्या गावामध्ये आलेली आहे की ज्या ज्या प्रकारचे लाभ आहेत, ज्या ज्या योजना आहेत, त्या योजनाचे स्टॉल या ठिकाणी लावलेले आहेत. त्या योजना आपल्याला माहीत व्हायला पाहिजेत. ज्या सरकारने आपण मागील काळामध्ये पाहिलं की दोन तीन महिने झाले की लाईटीचा वायरमन यायचा, तुम्ही वीज वीज बिल भरलं नाही, वीज बिल नाही भरलं का तुम्ही पाच हजार रुपये भरा, तीन हजार रुपये भरा, नाही तर तुमची डीपी बंद केली जायची. आठ आठ पंधरा पंधरा दिवस या ठिकाणी आपल्या भागातल्या डीप्या बंद राहायच्या. परंतु शासनाने निर्णय घेतला की यापुढे पाठीमागचंही बिल मागायचं नाही आणि येत्या पाच वर्षासाठी या ठिकाणी या भाजप सरकारने आपल्याला वीज बिल मोफत केलेलं आहे.
गावापर्यंत, तळगावापर्यंत जाव्यात. विशेष करून अमीन पटेल यांना या ठिकाणी गावाच्या वतीने सन्मानित करण्यात येत आहे.
या मोठ्या बातमीसह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.